त्यांच्या नावात सत्यवान आणि सत्यजित अशी दोन नावं या ठिकाणी आणि दोघांनीही अतिशय उत्तम असं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला केलेलं आहे. मी सुनील गोविंद बैकर, बहुलेवाडी, तालुका तळा, गेले बावीस वर्ष मी ही शिक्षक म्हणून काम करतोय आणि अशी अनेक व्याख्यानं मी ऐकली, करिअर मार्गदर्शन शिबिर ऐकली, माझं करिअर झालेलं आहे. पण मला वाटतं काहीतरी नवीन आतून घ्यावं आणि लोकांना द्यावं. सर, आपल्याला ऐकल्यानंतर पुन्हा एकदा एक नवीन ऊर्जा मिळाली आणि मी कधीच खोटं बोलत नाही किंवा कुणाची स्तुती तर मी अजिबात करत नाही, पण खरोखर सत्यवान रेडकर सरांना जे दोन तास मी ऐकत होतो करिअर गायडन्सचे, आज एक नवीन मला पैलू समजला की लोक येतात, पैसे घेतात, सांगतात, सरांनी विनामूल्य मोफत मोफत दिलेल्याची किंमत नसते असं म्हणतात, पण त्यांचे ध्येय आहे की कोकणातल्या लोकांना काहीतरी मी देऊ शकतो आणि ते दिलं पाहिजे या भावनेने ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि ते देताना त्यांनी खूप एक मला आवडलेली गोष्ट अशी की मार्गदर्शन करताना करिअरच्या बऱ्याचशा संधी सांगितल्या जातात, हे करिअर आहे, ते करिअर आहे, पण त्याच्यासाठी क्वालिफिकेशन आणि लागणारे म्हणजे आपण काय केलं पाहिजे की दहावी नंतर कोणत्या संधी आहेत, बारावी नंतर कोणत्या संधी आहेत, त्याची परफेक्ट माहिती सर आपण आज या ठिकाणी दिलेली आहे. त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. ए, आपण जाता आता सांगितलं की ध्येय गाठायचं जर असेल तर क-, कठोर मेहनत आहे. नक्कीच पायानं चालणारी माणसं फक्त अंतर कापत असतात आणि जे ध्येयाने चालणारी माणसं असतात ती आपल्यासारखी उद्दिष्ट गाठतात. आणि ह्या सगळ्यांना उद्दिष्ट गाठण्यासाठी आपण या ठिकाणी जे एक प्रेरणादायी मार्गदर्शन घेतलेलं आहे, नक्कीच आम्ही याचा प्रचार आणि प्रसार करण्याचा आमच्या परीने प्रयत्न करू. आयोजकांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर मायभूमीची जी टीम आहे की एक शिक्षण झालं, शिक्षण कधी घेऊ शकता तर तुमचं आरोग्य चांगलं असायला पाहिजे, तुमची प्रकृती चांगली असायला पाहिजे. आणि या आरोग्याच्या बाबतीत सुद्धा या मायभूमीच्या टीमने, नितीन चाळके सर आमच्या तळ्यातले आहेत, कर्नाळा गावचे आहेत, त्यांना पाहिल्यानंतर एक ओळखीचा माणूस दिसला. सागर मुंडे सरांच्या माध्यमातून हे निमंत्रण म्हणजे व्हॉट्सअप किंवा प्रत्यक्ष मला मिळालं आणि मी माझी मुलगी या ठिकाणी आलो. खूप बरं वाटलं की मायभूमी फाउंडेशनला वेळ कमी मिळाला तसा, पण हे महत्त्वाचं होतं आज सर, जे सरांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे की आरोग्यावरती पुन्हा कधीतरी आपण बोलू शकतो, भेटू शकतो, प्रत्यक्ष तुम्ही देऊ शकता. पण आज हा जो महिना आहे एप्रिल आणि मे, हा मुलांच्या करिअरच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आणि सरांनी अतिशय अतिशय अप्रतिम सर आपण या ठिकाणी मार्गदर्शन मुलांना केलेलं आहे. मुलांना विनंती आहे की जनरल नॉलेजचे सरांनी काही प्रश्न विचारलेले असतील, तुम्हाला उत्तरे आलीही नसतील, पण असं समजू नका की तुम्हाला काहीच येत नाही, कारण सरांनी स्वतः कबूल केलं ते नवीन ढ होते, पण आज ते कुठे आहेत बघा. म्हणजेच आपला आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार, आपण आपले भविष्य घडवू शकतो. त्यासाठी अशा व्यक्तींच्या अशा व्यक्तिमत्वांच्या सोबत आपण राहिलं पाहिजे. सागर सर आपले या ठिकाणी आभार. कशेणे ग्रामस्थ मंडळ की ज्यांनी त्यांना थोडीशी पहिली खंत व्यक्त केली कार्यक्रम सुरुवात होताना की लोक नाहीत क्रिकेटच्या मैदानावरती, पण चांगल्या कार्यक्रमासाठी लोक येत नसतात. त्यामुळे आपण ठरवायचं की जर गर्दी नसेल तर समजायचा तो कार्यक्रम आपला चांगला आहे आणि नक्कीच नंतर गर्दी झालेली आहे. त्याचबरोबर एक भावलेलं व्यक्तिमत्व म्हणजे मी अथर्व शेठचं या ठिकाणी या कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो की सकाळी आल्यापासून ते आता जाईपर्यंत सगळ्यांना जाग्यावरती पाणी, जाग्यावरती ताक आणि जाग्यावरती नाश्ता देण्याची जबाबदारी या एका तरुण कार्यकर्त्याने, कारण कोणतंच काम मोठं नसतं किंवा छोटं नसतं आणि ते त्यांनी प्रामाणिकपणे केलेलं आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर हे फार मोठी मोठी माणसं आहेत आणि या व्यासपीठावर येण्यासाठी असंख्य उन्हाळे पावसाळे पाहावे लागतात. आपण ते पाहिलेले आहात म्हणून तुम्ही आज वरती आहात. नक्कीच मी सर्वांचं आमच्या तळा तालुक्याच्या वतीनं हार्दिक हार्दिक ऋण व्यक्त करतो. लवकरच आम्ही आमच्याही तालुक्यामध्ये आपल्याला अशी संधी देऊ, मायभूमीलाही संधी देऊ. सत्यजित नावां म्हणजे सत्यजित नावाचीच लोक काम करतायत, त्यांच्या नावात सत्य आहे म्हणून कुणी आपलं नुसतं नाव ठेवल्याने मुलांची नावं सत्यजित होऊन नाही, त्यासाठी काम करावं लागतं. कर्तृत्व आणि कर्माने माणसं मोठी होत असतात. कर्मणे वाधिकार असते मा फलेषु कदाचन आणि क्रियेविना वाचायला जा व्यर्थ आहे. सरांनी इथं सांगितलं असतं असं करा तसं करा, नाही, त्यांनी स्वतः केलंय, ते अचीव केलंय आणि मग तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे, सरांनी सिद्ध केलेलं आहे. या सर्व टीमचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, ऋणनिर्देश व्यक्त करतो आणि मलाही मनोगत व्यक्त करायला संधी दिल्याबद्दल इथल्या ग्रामस्थांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.